जय भीम, जय भारत, जय संविधान. काल दिनांक 15 एप्रिल 2025 रोजी हिंगोली जिल्ह्यातील दि. परभणी मध्यवर्ती बँक शाखा हिंगोली या या बँकेतील जे कर्मचारी आहेत, जो लिपिक आहे काळे, शाखा अधिकारी आहेत पवार आणि इतर काही शिपाई शिपाई आहेत, या सर्वांनी मिळून मौजे पारडा, तालुका जिल्हा हिंगोली या ठिकाणीचे जे शेतकरी आहेत, बौद्ध समाजातील शेतकरी वाघमारे यांना अतिशय अमानुषपणे कडीवर आणि तोंडावर लाथाबुक्क्यांनी मारहाण करून, बुटाने मारहाण करून दखलपात्र स्वरूपाचा गुन्हा केलेला आहे. या वाघमारे वाघमारे यांना अतिशय क्रूरपणे या सर्व कर्मचाऱ्यांनी बँकेत आणि बँकेच्या बाहेर येऊन देखील मारहाण केलेली आहे. त्यांना जी मारहाण झाली, मारहाण करून हे कर्मचारी एवढ्यावरच थांबले नाही, तर यांनी रात्री पोलीस स्टेशन हिंगोली शहर या ठिकाणी येऊन या दोघा भावांवर खोटा गुन्हा दाखल केलेला आहे. शासकीय कामात अडथळा निर्माण केला म्हणून खोटा गुन्हा दाखल केलेला आहे. ही बाब अतिशय निंदनीय असून या घटनेचा आम्ही National Dalit Movement for Justice या सामाजिक संघटनेच्या वतीने जाहीर निषेध करतो. आज आम्ही पोलीस उपाधीक्षक मॅडम ज्या आपल्या आहेत, ॲडिशनल SP, त्यांची भेट घेतलेली आहे आणि या सर्व कर्मचाऱ्यावर तात्काळ गुन्हे दाखल करून त्यांना पदावरून बडतर्फ केलं पाहिजे अशी मागणी या ठिकाणी आम्ही केलेली आहे. जर 24 तासाच्या आत या कर्मचाऱ्यांवरती गुन्हा दाखल झाला नाही, जे उपचार घेत आहेत आमचे वाघमारे यांना मारहाण झाल्याने ते सध्या शासकीय रुग्णालय हिंगोली या ठिकाणी उपचार घेत आहेत, त्यांचा जबाब नोंदवून तात्काळ 24 तासाच्या आत या बँकेतील सर्व कर्मचाऱ्यावर गुन्हे दाखल करावेत अशी मागणी आम्ही National Dalit Movement for Justice या सामाजिक संघटनेच्या वतीने केलेली आहे. जर गुन्हे दाखल झाले नाही तर येत्या 28 तारखेला आम्ही विशेष पोलीस महानिरीक्षक जे या परिक्षेत्राचे उमाप साहेब आहेत, त्यांच्या कार्यालयासमोर नांदेड या ठिकाणी तीव्र स्वरूपाचं आंदोलन करणार आहोत, असा इशारा देखील आम्ही निवेदनाद्वारे दिलेला आहे. सदरचं कृत्य हे जर बँकेतील कर्मचारी बँकेच्या बाहेर येऊन मारहाण करतात तर यांच्यावर खरोखरच कायद्याचा धाक आहे का? म्हणून अशा कर्मचाऱ्यांचं निलंबन तात्काळ झालं पाहिजे, त्यांच्यावरती गुन्हे दाखल झाले पाहिजे, अशी आम्ही आज या ठिकाणी सर्व शिष्टमंडळाच्या वतीने मागणी केलेली आहे. जय भीम, जय भारत, जय संविधान.